तुम्ही पाहत आहात vista news Marathi.
Company व्यवस्थापन 2 तासाच्या आतमध्ये यायचं. जमीन आमच्या हक्काची.
रायगड जिल्ह्यातील रिलायन्स नागोठणे या कंपनीतील 601 प्रकल्पग्रस्त आणि 110 नलिकाग्रस्त तसेच ज्यांच्या सातबारा उतार्यावर MIDCचा शिक्का आहे असे हजारो स्थानिक या रिलायन्स कंपनीच्या मटेरियल गेटसमोर 27 तारखेपासून आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आंदोलन करत आहेत. मात्र आज 11 दिवस होऊनही या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. रिलायन्स मॅनेजमेंट आणि प्रकल्पग्रस्त यांच्यातील दुव्याची बाजू घेऊन यातून काहीतरी सुवर्णमध्य काढण्याचं काम खरं म्हणजे येथील प्रशासनाने करायला पाहिजे. मात्र मागील 10 दिवस आंदोलन सुरू असून देखील प्रशासनाने या घटनेकडे पाठ फिरवली असल्याने आंदोलक आपल्या आंदोलनावर अधिकाधिक ठाम झाले आहेत. अखेर आज 11व्या दिवशी रोहा प्रांताधिकारी कार्यालय शासनाने रिलायन्स प्रकल्पग्रस्त आणि कंपनी मॅनेजमेंट यांच्यात बैठक बोलावून या मागण्यांवर चर्चा करण्यात आली. मात्र 2 ते 3 तास चर्चा होऊनही चर्चा निष्फळ ठरल्याने प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन आज 11व्या दिवसानंतरही सुरूच राहिले आहे. प्रांताधिकारी कार्यालयात झालेल्या चर्चेमध्ये 3 नवे पर्याय कंपनी व्यवस्थापनासमोर ठेवण्यात आले आहेत. त्यामध्ये आमच्या जमिनी परत करा, कामावर रुजू करण्याची तारीख निश्चित करा, कंपनीच्या वतीने प्रशिक्षणार्थी किंवा कंत्राटी कामगार म्हणून वयाच्या 58 ते 60 वर्ष कामावर घेऊन दरमहा 25,000 पगार द्या आणि प्रमाणपत्र दिल्यापासून आतापर्यंतचा दरमहा पगार व्याजासह द्या, या मागण्या समोर ठेवण्यात आल्या. मात्र यातून सुवर्णमध्य न निघाल्यास 2 दिवसात आमचे आंदोलन वेगळे रूप ठरेल असे आंदोलनाचे नेतृत्व करणारे राजेंद्र गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना सांगितले. याबाबत रिलायन्स कंपनी व्यवस्थापक रमेश धनावडे यांना विचारले असता प्रकल्पग्रस्तांनी सादर केलेल्या मागण्या या अवास्तव व बेकायदेशीर आहेत. पैकी काही मागण्यांवर चर्चा सुरू असताना आंदोलन थांबवून चर्चा करण्याची तयारी आम्ही दर्शवली होती. मात्र संघटना लोकांना खोटी आश्वासने, प्रलोभने देत असल्याची सदर चर्चा लांबली गेली आहे. Vista news मराठीसाठी स्वप्नील पाटील, पेण.
सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती PB Sawant साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती माननीय BG Kolse Patil साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष लोकशासन आंदोलन यांच्या नेतृत्वात या ठिकाणी रिलायन्स विरुद्ध आंदोलन चालू आहे. लोकशासन आंदोलन संघर्ष समितीने ज्या पद्धतीनं अहिंसेच्या मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू केलेलं आहे, या ठिय्या आंदोलनाचा प्रभाव आणि या प्रभावाने रिलायन्स व्यवस्थापनाने आज माननीय प्रांताधिकारी रोहा माने साहेब, पोलीस अधिकारी किरणजी सूर्यवंशी, दादासाहेब घुटुकडे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये लोकशासन आंदोलनाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेप्रमाणे कंपनी व्यवस्थापनाला सुनावलेलं आहे की 601 प्राधान्य प्रमाणपत्रधारक, 110 नलिकाग्रस्त व ज्याच्या सातबारा उतार्यावरती MIDC शिक्का आहे यांना कामावर घेण्याची निश्चित तारीख कळवा. त्यानंतर जी दुसरी मागणी आहे की प्रमाणपत्र दिल्यापासून ते आत्तापर्यंतचा जो आमचा पगार, वार्षिक बोनस हा व्याजासहित देण्यात यावा. त्यानंतर जर तुम्हाला कामाला घेता येत नसेल, पगारही देता येत नसेल तर आम्हाला सगळ्यांच्या जमिनी ज्या घेतलेल्या आहेत, ज्या पडीक आहेत त्या परत करा. यावरती सखोल चर्चा झालेली आहे. कंपनीला आम्ही 2 दिवसाची वेळ दिलेली आहे. या 2 दिवसामध्ये कंपनीने आम्हाला कळवावं. कंपनीला आम्ही 3 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय, या सर्व 601 प्राधान्य प्रमाणपत्रधारक, 110 नलिकाग्रस्त व ज्याच्या सातबारा उतार्यावरती MIDC शिक्का आहे यांना कायमस्वरूपी कामावर घेण्याची तारीख निश्चित कळवा किंवा यांना तुम्ही प्रशिक्षणार्थी ट्रेनिंग म्हणून घ्या किंवा कंपनीच्या वतीनं यांना कंत्राटी कामगार म्हणून घ्या, यांना दर महिन्याला 25,000 रुपये पगार द्या आणि आम्हाला असं लिखित लिहून द्या की या सर्वांना जोपर्यंत सेवानिवृत्ती 58 किंवा 60 आहे तोपर्यंत त्यांना काढता येणार नाही, अशी आम्ही अट घातलेली आहे. त्याचबरोबर <clears throat> लोकांना तुम्ही प्रमाणपत्र दिल्यापासून आत्तापर्यंतचा दर महिन्याचा पगार, व्याजासहित बोनस हा देण्यात यावा. त्याचबरोबर कंत्राटी कामगारांचे जे काही प्रश्न आहेत, समान काम समान वेतन, वेतनवाढीचा करार, बंद केलेले पास, लॉकडाऊन काळातला पगार, या सर्व मागण्याबद्दल आम्ही आवाज उठवलेला आहे. त्याचबरोबर जे आमचे कामगार बांधव आहेत, कायमस्वरूपी कामगार, ज्यांचं निलंबन केलेलं आहे ते त्वरित रद्द करून त्यांना कामावर घ्यावं अशा आम्ही मागण्या लावून धरलेल्या आहेत. त्यावरती कंपनी व्यवस्थापनाला आम्ही सुचवलेलं आहे. तुम्हाला 2 दिवसाचा आम्ही वेळ दिलेली आहे. 2 दिवसानंतर आम्ही आमच्या आंदोलनाची दिशा बदलणार आहोत आणि आंदोलन आम्हाला कुठल्या पद्धतीने घेऊन जायचे महात्मा गांधींच्या मार्गाने ते आम्ही सर्व समिती, आमचे पदाधिकारी, आमचे न्यायमूर्ती साहेब, न्यायमूर्ती सावंत साहेब, न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब यांच्या विचाराने हे आंदोलन आम्ही अत्यंत मोठ्या जनशक्तीने पुढे नेण्यासाठी आम्ही वाटचाल करू. जय हिंद, जय भारत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.